लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या नऊ जानेवारीच्या भागामध्ये कलाच्या हातातून फ्लॉवर पॉट खाली पडतो आणि त्याच वेळेला तिकडे आता सुकन्या मावशी येते आणि कला म्हणते कोण आहे? सुकन्या म्हणते अगं मी आहे, काय झालं? यावरती कला म्हणते मावशी अगं सॉरी हं, म्हणजे तुझा ना एक फ्लॉवर पॉट माझ्याकडून पडला आणि फुटला. सुकन्या म्हणते अगं असू दे, पण तुला नाही ना लागलं? यावरती कला म्हणते नाही. सुकन्या म्हणते काळजी करू नकोस बाळा, तू राहा इथे, मी बाहेर बघते. यावरती कला म्हणते बाहेर सगळं व्यवस्थित आहे ना? सुकन्या म्हणते किती गं त्या लोकांची किती काळजी करतेस तू. कला म्हणते आज ना आई आणि नैना या दोघींच्या आयुष्यातला आनंदाचा क्षण आहे. मावशी म्हणते खरंच कला, तुझ्यासारखी मुलगी लाभणं म्हणजे भाग्याचंच आहे हो, असं म्हणत मावशी तिकडून निघून जाते. कला मात्र विचार करत असते सगळं काही ठीक होईल ना, अद्वैत चांदेकर आणि नैनाताईचं लग्न व्यवस्थित पार पडेल ना? इकडे आता आबा सांगत असतात म्हणजे आता अद्वैतला जर मुलगी पसंत असेल तर आम्हाला काही हरकत नाही आहे. काय अद्वैत आहे ना पसंत तुला मुलगी? लवकर तुझी पसंती सांग बरं. आता अद्वैत आपल्या तोंडाने होकार देतो. मग आता इकडे लगेचच नैनाकडे मोर्चा वळतो. नैनाला सुद्धा आबा म्हणतात काय माझ्या मुलाने तर पसंती दिलेली आहे, माझ्या नातवाची पसंती झाली, तुझं काय बोल बरं. आता नैनाला खरं तर अद्वैतसोबत लग्न करायचंच नसतं, त्यामुळे पसंती काय सांगायची, उलट तिला राहुल आवडतो हेच सांगायचं असतं, पण राहुलकडून व्हॅलिडेशन मिळवणं महत्त्वाचं असतं. पण तोपर्यंत राहुल आता चिडलेला उठतो आणि म्हणतो मला एक महत्त्वाचा कॉल आलाय, मी बाहेर जातो. रजनी म्हणते काय रे अचानक? त्यावर राहुल म्हणतो हो जरा महत्त्वाचा कॉल आहे, आणि तो निघून जातो. इकडे आता नैना काही उत्तर देत नाही, आबा तिला प्रश्न विचारतच असतात. मग मात्र नैना उठते आणि ताबडतोब आतमध्ये जाते. त्यावरती संगीता सांगते आमची नैना आहे ना थोडीशी जरा लाजाळू आहे, म्हणजे पटकन काही बोलायला मागत नाही, तिला लाजले, तिच्या लाजण्यातच तिचा होकार आहे, असं म्हणत संगीता खोटंच बोलते. सुकन्या आणि संगीता किचनमध्ये येतात. तोपर्यंत राहुल कुठे गेलाय हे पाहण्यासाठी त्याच्या पाठोपाठ नैना येते आणि तू इथे का निघून आलास असं त्याला विचारते. यावरती राहुल म्हणतो काय चाललंय हे आतमध्ये आणि त्याच्याचबरोबर दादाचं काय चाललंय, म्हणजे हे बघणं आणि ऑल मला अजिबात आवडत नाही, मी त्या जागी असतो ना तर मी हे कदापि होऊ दिलं नसतं. यावरती आता मात्र नैना म्हणते तू त्या जागी असतास तर काय केलं असतंस? राहुल सांगतो मी त्या जागी नाही, हेच तर माझं दुःख आहे ना, मी त्या जागी असतो तर पटक्यात सांगून टाकलं असतं की नैना मला आवडते, असं म्हणत तो नैनाचा हात हातात घेतो आणि म्हणतो खरं सांगू तर ही गोष्ट मला तुला कधीपासून सांगायची होती नैना, I love you, असं म्हणत तो नैनाचा हात हातात घेतो आणि त्यानंतर पटकन तो हात सोडतो आणि म्हणतो खरं तर हे चुकीचं आहे, म्हणजे दादा माझा मोठा भाऊ आहे आणि त्याच्यासोबत तुझं लग्न होतंय, मी हे असं करणं किंवा हे वागणं खूप चुकीचं आहे, मला समजतंय. यावरती नैना म्हणते पण मला पण तुला हेच सांगायचं आहे की माझं पण तुझ्यावरती प्रेम आहे. यावरती राहुल म्हणतो नाही, पण आत्ता या गोष्टीला कोणताच अर्थ नाही आहे, कारण कारण आता तू दादाची होणारी बायको आहेस, तू आतमध्ये जा, सगळे तुझी वाट पाहत असतील.
नैना म्हणते, अरे पण ऐक ना. पण आता मुद्दाम राहुल नाटक करतो जेणेकरून आता पुन्हा एकदा नैनाला आपल्या प्रेमाच्या किंवा आपल्या चांगुलपणाच्या जाळ्यामध्ये ओढता येईल. आणि तो म्हणतो, हे बघ तू त्या साईडने जा, इकडे कुणी पाहिलं ना तुला माझ्यासोबत बोलताना तर खूप मोठा गोंधळ होईल, त्यामुळे तू आतल्या साईडने जा. असं म्हणत राहुल आता नैनाला आत जायला सांगतो आणि म्हणतो, मला हे खरंच खूप आवडत नाही आहे. म्हणजे बघ ना, या सगळ्यांनी हा बघण्याचा तमाशा मांडलाय, हा तमाशा योग्य नाही आहे. आणि दादा दादाला त्याचं काहीच वाटत नाही आहे, तो सगळं एन्जॉय करतोय. म्हणजे असं असतात का ह्या जमान्यात मुलं? नैना विचार करते, खरंच माझ्यासाठी हाच मुलगा योग्य आहे. राहुल सांगतो, तू आत्ताच्या आत्ता आत जा. मग नैना आता किचनमध्ये संगीताला सांगायला येते, आई मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. संगीता म्हणते, आत्ता नाही हं, आत्ता माझी खूप काही कामं चालू आहेत, आत्ता मला तुझ्यासोबत बोलायला बिलकुल वेळ नाही आहे. कारण ना हे बघ, पाहुणे मंडळी आलेली आहेत, पाहुणे मंडळी आलेली आहेत आणि त्यामुळे आता तुझ्यासोबत मी नाही बोलू शकत. तो आपण नंतर निवांत पाहुणे मंडळी गेली की गप्पा टप्पा करत बसू की. यावरती नैना म्हणते, नाही आई, आत्ताच बोलणं माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. यावरती संगीता म्हणते, अगं ऐक, असं नाही आहे, आत्ता सध्या आपण नाही बोलू शकत. पण नैना काही ऐकायला तयार नसते. ती सांगत असते, आई आज नाही बोलले तर खूप गडबड होईल. तोपर्यंत अद्वैत आता अचानकपणे नैनी का बरं उठून गेली, तिच्याशी बोलायला पाहिजे असा विचार करत फोनचं निमित्त करत तिथून उठतो. रोहिणी विचार करते, खरंच ही नैना अशी उठून का गेली? तोपर्यंत इकडे आता अद्वैत किचनच्या दिशेने येत असतो आणि नैनाचं आपल्याला राहुल आवडतो हे सांगण्याचे प्रयत्न चालू असतानाच संगीता तिला थांबवते आणि म्हणते, तुम्ही अद्वैतराव तुम्ही इकडे? अद्वैत म्हणतो, ते मला मिस नैना. याच्यावरती संगीता म्हणते, आहे की ती इथेच आहे, तुम्ही या बरं इकडे, मी तुमच्याशी बोलते. असं म्हटल्यावरती आता मात्र अद्वैतला संगीता बाहेर घेऊन येते आणि नैना विचार करते राहुलचा, म्हणजे राहुलने असं मला बोललाय म्हणजे त्याचंसुद्धा माझ्यावरती प्रेम आहे हे शंभर टक्के. मग तोपर्यंत संगीता आता अद्वैतला बाहेर आणते. अद्वैत पुन्हा एकदा फोनच्या निमित्ताने कलासोबत बोलण्यासाठी, म्हणजे ॲक्च्युली बोलायचं असतं नैनीसोबत, नैनीसोबत बोलण्यासाठी तो कलाच्या रूमच्या इकडे येतो आणि कलाच्या रूमच्या इथे येऊन तो उभा राहतो. तोपर्यंत कला आतमध्ये विचार करत असते की ताईच्या दागिन्यांची आणि कपड्यांची डिझाईन मी बनवली तर तिला किती आवडेल आणि ती डिझाईन बनवायला लागते. तोपर्यंत पुन्हा एकदा दारावरती अद्वैत येऊन उभा राहतो आणि टकटक करतो आणि मिस नैना तुम्ही आतमध्ये आहात ना असं विचारतो. आता मात्र इकडे कला गडबडते, नैनाताई आता इकडे नाही आहे आणि इथे मी आहे म्हटल्यावरती खूप मोठी गडबड होईल म्हणून ती दाराच्या मागे जाऊन उभी राहते. अद्वैत म्हणतो, मिस नैना तुम्हीच आहात ना, मला माहिती आहे तुमच्यासाठी ही सिच्युएशन खूप ऑकवर्ड होती, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये तुम्हाला खूप त्रास होतोय हे मला कळतंय, पण या सगळ्यामध्ये मी तुम्हाला एक वचन देऊ शकतो की एकदा का तुम्ही माझ्या घरी आलात ना की मी तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू देणार नाही आणि कमतरतेपेक्षा मी तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये एकटेपणा जाणवू देणार नाही.
कला विचार करते, खरंच म्हणजे हा माणूस म्हणून खूप चांगला आहे. अद्वैत सांगत असतो, हे बघा म्हणजे ह्या सगळ्यांच्या समोर तुम्हाला ऑकवर्ड वाटते, मला कळतंय, पण जेव्हा जेव्हा तुम्ही माझ्यासोबत असाल ना मी तुम्हाला कम्फर्टेबल फील करवीन, कळतंय का तुम्हाला? मिस नैना तुम्ही आहात ना, असं म्हणत तो दार वाजवतो. मग नै आता इकडे कला आतून टकटक करते आणि नैना आहे असा इशारा देते. मग अद्वैत खुश होतो आणि म्हणतो, मला तुमच्याशी कधीपासून एक गोष्ट बोलायची होती, आज मला असं वाटतंय ही संधी आलेली आहे तर ती गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करू इच्छितो. हे बघा म्हणजे जेव्हापासून मी तुम्हाला पाहिलंय ना तेव्हापासून मी तुमच्या प्रेमात पडलोय, मी तुमच्यावरती निस्वार्थीपणे प्रेम करतो आणि खरंच माझ्या मनामध्ये तुमची जागा कोणीच घेऊ शकत नाही. फक्त प्रेमच नाही तर माझा मला तुमच्याबद्दल आदरसुद्धा आहे. असं सगळं बोलल्यावरती कला विचार करते, बाकी हा अद्वैत चांदेकर कसा पण माणूस असू दे, पण नैनाताईला तो सुखात ठेवेल ही गोष्ट मात्र खरी आहे. असं विचार करत आता मात्र इकडे अद्वैत म्हणतो, माझं तर तुमच्यावरती प्रेम आहे, पण तुम्ही तुमच्या प्रेमाची कबुली दिली नाहीत, म्हणजे तुमचं प्रेम असेल तरच आपण ही गोष्ट पुढे न्यायला, कारण आत्तासुद्धा सगळ्यांच्या समोरून तुम्ही आत आलात ना, असा विचार करत असताना कला विचार करते नाही, अद्वैत चांदेकर आपल्या नैनाताईला खूप खुश ठेवेल. अद्वैत म्हणतो, माझं तर तुमच्यावरती प्रेम आहे, तुमचं आहे ना, पण आतून काही रिस्पॉन्स येत नाही. मग अद्वैत थोडासा नाराज होतो आणि तो जायला निघणार तेवढ्यात कला आतून सांगते, हो आहे. आता हो आहे म्हटल्यावरती अद्वैत खूप खुश होतो. कलाने खरं तर नैनाच्या भल्यासाठीच हे सगळं केलेलं असतं. मग अद्वैत खुश होतो, thank you thank you असं म्हणत तो आता तिकडून निघून जात असतो. तेवढ्यात त्याच्या लक्षात काहीतरी गोष्ट येते आणि पुन्हा तो दारापाशी येतो. पुन्हा दारापाशी आल्यावरती कला आता गडबडते आणि हा पुन्हा का आलाय म्हणून कला मागे वळून पाहते. तर आता अद्वैत म्हणतो, मी तुम्हाला म्हटलं खरं की सगळेजण बाहेर तुमची वाट पाहतायत, तुम्ही बाहेर येऊन थांबा, पण तुम्ही बाहेर येणार कशा, कारण दार तर लावलेलं आहे ना, दार लावल्यामुळे तुम्ही आता आतमध्येच थांबलेले आहात, बाहेर येणं तुम्हाला शक्य नाहीये, तर मी दाराची कडी उघडतो, तुम्ही आतमधून बाहेर या. कला विचार करते, याने जर दार उघडलं तर खूप मोठी गडबड होईल आणि याला सगळं सत्य समजेल, पण अद्वैत काही ऐकत नाही. अखेर अद्वैत दार उघडतो. दार उघडल्यावरती आता मात्र कलाची ओढणी अद्वैतच्या घड्याळात अडकते. अद्वैत म्हणतो, बघितलं, डेस्टनीला पण हेच मान्य आहे की आपण सोबत राहावं, असं म्हणत अद्वैत आता म्हणतो, मी आत येऊ का? तर आता कला ताबडतोब दार लावून घेते. अद्वैतला वाटलं ती लाजती आहे आणि तो तिच्याकडे पाहतच बसतो. त्यानंतर इकडे आता गुरुजी मुहूर्त काढायला येतात. ज्या वेळेला गुरुजी मुहूर्त काढतात, आबा म्हणतात, माझा नातू आणि माझी नातसून यांच्या लग्नाचा मुहूर्त काढायचा आहे. गुरुजी म्हणतात, एक वर्षापर्यंत यांच्या लग्नासाठी मुहूर्तच नाहीये. आता मात्र इकडे नैनीला खूप आनंद होतो. एक वर्ष मुहूर्त नाही म्हटल्यावरती नैनी तर आनंदाने वेडीच व्हायला लागते. पण अद्वैतला वाईट वाटतं. इकडे अद्वैतपेक्षा जास्त वाईट वाटतं ते म्हणजे संगीताला. संगीताला या गोष्टीमुळे भोवळ यायला लागते, तिला चक्कर येते, ती खाली पडते. एक वर्ष मुहूर्त नाही म्हणजे काय, एक वर्षापर्यंत काही बिनसलं तर? मग संगीता खाली पडते. तोपर्यंत इकडे कलाचे बाबा रूममध्ये येतात आणि त्याच रूममध्ये अद्वैत येतो. अद्वैत दार वाजवतो, कोण आहे आतमध्ये? यावरती कलाचे बाबा म्हणतात, मी आहे इकडे. अद्वैत म्हणतो, मी न घेऊन येऊ का आईंना इकडे, कारण त्यांना चक्कर आलेली आहे. त्यावरती बाबा हो म्हणतात आणि कलाला आता मात्र कपाटाच्या आत लपायला सांगतात. कला आता कपाटाच्या आत लपते तोपर्यंत अद्वैत संगीताला घेऊन रूममध्ये येतो आणि आता डॉक्टरांना बोलवलं जातं. त्याच वेळेला कला कपाटातून हे सगळं पाहत असते. आता एक वर्ष लग्न लांबणीवर टाकल्यामुळे नक्की मालिकेमध्ये काय बदल होणार की संगीता आजारपणाचं नाटक करत लवकरात लवकर लग्नाचा मुहूर्त करणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.